नुकसान भरपाईची रक्कम फक्त पाच रुपये. आर्थिक संकटात बेजार बळीराजाची थट्टा होतीये. शेतकरी संतापले, पैसेही परत केले. मदत दूर, पण भावनांशी खेळ का? पावसानं झोडपलं आणि राजानं मारलं तर जायचं कुठे असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे राज्यातल्या शेतकऱ्यांवर अस्मानी संकट ओढावलंय, तर दुसरीकडे पीक विम्याच्या नावाखाली तुटपुंजी मदत देऊन सरकारनं बळीराजाला वाऱ्यावर सोडलंय का असा सवाल केला जातोय. कारण शेतकऱ्यांच्या खात्यात अवघी पाच, आठ आणि दहा रुपये अशी मदत जमा झाली आहे. या प्रकारामुळे शेतकरी संतप्त झाले. नेमकं काय घडलंय, शेतकऱ्यांनी या पैशांचं काय केलंय, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीनं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी म्हणून प्रधानमंत्री Pik Vima yojana राबवली जाते. दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक संकटातून सावरण्यासाठी सरकारकडून नुकसान भरपाई दिली जाते. ही नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. मदतीची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवातही झाली आहे. अकोला जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर चक्क पाच रुपये एवढी तुटपुंजी रक्कम जमा झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम ही केवळ थट्टा असल्याचा आरोप संतप्त शेतकऱ्यांनी केलाय. जिल्ह्यातील दिनोडा, मरोडा, कावसा आणि रेल या गावातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई म्हणून पाच ते सत्तावीस रुपये अशा दरम्यान रक्कम जमा झाली आहे. कुटासा परिसरातल्या दिनोडा, मरोडा, कावसा आणि रेल या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई म्हणून पाच रुपये, आठ रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये, एकवीस रुपये अशी रक्कम जमा झाली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे जमा झाले. अरुण राऊत यांच्या खात्यात पाच रुपये आठ पैसे, संदीप घुगे पाच रुपये, गणपत सांगळे यांच्या खात्यात तेरा रुपये, विजय केंद्रे यांच्या खात्यात चौदा रुपये सात पैसे, केशव केंद्रे यांच्या खात्यात सोळा रुपये पंधरा पैसे, आदित्य मुरकुटे यांच्या खात्यात एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे, तर उमेश कराड यांच्या खात्यात अवघे सत्तावीस रुपये पाच पैसे इतकी रक्कम जमा झाली आहे. ही मदत शेतकऱ्यांची क्रूर थट्टाच असून यातून एक पाव साखर सुद्धा मिळू शकत नाही अशी मदत पाठवून सरकार शेतकऱ्यांचा अपमान करतंय का अशा तीव्र भावना व्यक्त होत आहेत. पाहूया शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे जमा झालेले आहेत माझ्या अकाउंटला. आता तुम्ही एकवीस रुपयात एक किलो साखरसुद्धा येत नाही. तर आता हे आमचे एकदम असं शेतकऱ्याची थट्टा करण्यात आली, शेतकऱ्यांना म- अशी मजा घेऊन राहिली शेतकऱ्याची.
काय पेरलं होतं यावर्षी?
यावर्षी मी कपाशी पेरलेली आहे आणि मूग पेरलेला आहे.
मग आता कसं होते?
आता हे जे आम्हाला एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे जो विमा आला तो चेकद्वारे शासनाला परत करायसाठी आलेला आहे.
आता कुठं आले तुम्ही?
आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अकोला,
जिल्हाधिकारी मार्फत.
जिल्हाधिकाऱ्यामार्फत शासनाला आमचे हे एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे धनादेश परत करण्यात.
ही तुटपुंजी मदत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला परत करण्यात आली आहे. या शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या नावावर एकवीस रुपयांचा चेक दिलाय. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ही रक्कम सरकारकडे परत करण्यात आली आहे. तसंच सरकारच्या या थट्टेचा निषेधही करण्यात आलाय. काँग्रेसचे कपिल ढोके यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन हे पैसे परत केले. तुटपुंजी मदत देऊन सरकारनं शेतकऱ्यांची थट्टा केली आहे अशी चर्चा आहे. शेवटी शेतकऱ्यांना भिकारी म्हणणारे मंत्री ज्या मंत्रिमंडळात आहेत त्या सरकारकडून अपेक्षा तरी काय करायची असा सवालही शेतकरी करतायत. या सगळ्याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Lokmat dot com, Akola.